सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
One अधिकाऱ्यांनी केली दारूची भट्टी उद्ध्वस्त, वन विभागाची धडक कारवाई. शहापूर तालुक्यातील धसई वनक्षेत्रातील परिमंडळ नडगाव अंतर्गत नियत क्षेत्र लेणार खुर्दमधील वन जमीन कंपार्टमेंट नंबर आठशे सहासष्ट यामध्ये स्थानिक इसमाकडून वन विभागाच्या जागेवर अवैधरित्या दारूभट्टी उभारण्यात आली होती. वन परिमंडळ नडगाव येथील महिला वनरक्षक विद्या फरडे यांनी सदर घटनेची गुप्तपणे माहिती मिळवून सदरबाबत धसई वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन विजय ठाकूर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली नडगाव वन परिमंडळाचे वनपाल गणेश इसामे, महिला वनरक्षक विद्या फरडे, वनमजूर अशोक भोईर व रोजंदारी वनमजूर यांच्या समवेत जागेवर जाऊन सदरचे दारूभट्टी नष्ट केली असून सदर कारवाईत प्लास्टिकचे मोठे पाच ड्रम तसेच छोटे चार प्लास्टिकचे ड्रम आणि पत्र्याचे दोन बॅरल इत्यादी दारू उत्पादनासाठी वापरण्यात येणारे साहित्य नष्ट केले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरात, अंबाडी.